नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील साडेआठ एकरची शेतजमीन. मुंबई गोवा महामार्गापासून तेरा किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन आहे. जागेपर्यंत जाण्यासाठी कच्चा रोड आहे व त्या रोडची नोंद ग्रामपंचायतमध्ये केलेली आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून सोळा किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन आहे. या जागेचे एकूण क्षेत्र हे साडेआठ एकरचे आहे. तसेच दोनशे काजूची लागवड केलेली आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन संपूर्ण टेबल स्वरूपाची आहे, तसेच माती प्लॉट आहे. ही जमीन प्रामुख्याने आंबा व काजू लागवड, फार्म हाऊस किंवा शेतीविषयक उद्योग तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट क्लिअर असून भोगवटादार वर्ग एकची जमीन आहे. या जागेची किंमत तीन लाख रुपये प्रति एकर असून ही किंमत निगोशिएबल आहे. लवकरात लवकर संपर्क करा व आपल्या जमिनीचे मालक बना. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. धन्यवाद.